शाळेत कोणीतरी प्रेम व्यक्त करतंय आणि पुढच्या सेकंदात सगळं बदलतं. हा छोटासा व्हिडिओ पाहून तुमच्या देखील हृदयाचा ठोका चुकणार, श्वास रोखून धरायला लावणार. सोशल मीडियावरती आज असं एक दृश्य viral होतंय ज्याने लोकांना हसवलं देखील आहे आणि जुनी आठवणी देखील ताज्या केलेत. शाळेतील वर्ग, शिक्षक शिकवतायत आणि अचानक दरवाजा हलक्या आवाजात उघडतो. एक विद्यार्थी हातात मोठा पुष्पगुच्छ घेऊन क्लासमध्ये प्रवेश करतो, पण थेट नाही, पहिल्यांदा शिक्षकांकडे परवानगी मागतो. आदरानं, नम्रतेनं, डोळ्यात एकच धाडस. सगळे त्याच्याकडे बघतायत, मनात एक प्रश्न, हा कोणाला गुलदस्ता देणार? आणि पुढचा क्षण, वर्गात सुटणार टाळ्यांचा, हशांचा आणि शिट्ट्यांचा महापूर. तो एका बाकावर असलेल्या मुलीकडे हळूवार जातो, लाजत हसत तिच्या समोर उभा राहतो आणि तिच्या हातात ठेवतो ते सुंदर फुल गुच्छ. क्लासमध्ये उत्साहाचा धडाका. ती मुलगी लाजून लाल होते, डोळ्यात चमक आणि दोघांच्या नजरा मिळतात. हा क्षण निरागस प्रेमाचा, धाडसाचा, आजच्या पिढीच्या मोकळेपणाचा दुरावा. काहींना हा व्हिडिओ ए आय वाटतो, तर काहींना त्यांच्या शाळेतील अपूर्ण गोष्टी आठवत आहेत. लोक म्हणतायत, आमच्या काळात असा सिलेबसच नव्हता, अशी शाळा असती तर आज मीही हिरो असतो. हा छोटासा व्हिडिओ लाखो लोकांच्या हृदयात उतरलाय, कारण पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही आणि शाळेचं प्रेम ते तर कायम हृदयात धडधडत राहतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ ए आय जनरेटद्वारा बनवला गेला असावा की खरोखरच शाळेतील हा प्रसंग आहे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला.